2025चा सर्वश्रेष्ठ मुद्दा Artificial Intelligence. Artificial Intelligence म्हणजे काय? AI. AIने माणसाला नाही बनवलं, माणसाने AIला बनवलं. तरी काही मूर्ख आज संक्षिप्त रूपाने विचार करत आहेत. आता सर्वप्रथम आपण अनेक ॲप्लिकेशन्स डाउनलोड करतो, इंस्टाग्राम वगैरे असे, यांना तर प्रॉब्लेम नसतो. पण जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जे अनेक वेळा फेक ॲप्लिकेशन्स राहतात किंवा अनेक वेगळे वेगळे कंपनीचे ॲप्लिकेशन्स राहतात, त्या ॲप्लिकेशनमध्ये आपण कुठलीही युजर मॅन्युअल न वाचता, अरे हे काय, अलाव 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 असे बटन क्लिक करत जातो आणि युजर मॅन्युअल आपण वाचत नाही. ही आपल्या पूर्ण भारताची म्हणजे आपल्या पूर्ण देशाची काय बोलतात त्याला ते जुनी सवय आहे. कधीच नवीन मोबाईल घेतला त्याचा युजर मॅन्युअल कधी वाचायचा नाही. आपण लोन घेतला त्याचा युजर मॅन्युअल कधी वाचायचा नाही. अर्थात इथेच आपण फसतो. तर चला, कटाळा करून तर फायदा नाही, आपण याचे वैशिष्ट्य जाणूयात. जेव्हा आपण एखादी इमेज एखाद्या AI ॲप्लिकेशन्सवरती टाकतो आणि त्याला बोलतो की बाबा मला हा असा एनहॅन्स करून दे किंवा माझ्या बाजूला एखादा दुसरा फोटो ॲड करून दे किंवा माझ्या कारचा फोटो एडिट करून दे, ही माहिती जाते कुठून? तो वैयक्तिकरित्या तर त्याचा डाटा बनवत नाही. मग अनेकांचा जो डाटा घेऊन तो करतो साठा आणि नंतर मग अनेकांना वाटा, असली गोष्ट या AIची असते. म्हणजे खूप सारा डाटा एकत्रीकरण करून तुम्ही जो प्रॉम्प्ट टाकला आहे त्याच्यासोबत तो मिळवणार. जर एकत्र झालं तर तुमच्यापर्यंत तो इमेज बनवून रेडी होणार किंवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्यापर्यंत येणार. अशी गोष्ट हा Artificial Intelligence करत असतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुमचा डाटा त्यामध्ये सेव्ह असतो आणि तो इतरांनाही दाखवला जात आहे, हे कायम लक्षात ठेवणे तुम्ही गरजेचे आहे. आणि हो, तिसरा पॉइंट पर्यंत जाईपर्यंत तुम्ही व्हिडिओ स्किप नका करू. आता पॉइंट नंबर 2 कडे आपण वळूयात. तो म्हणजे अनेक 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 मानसिक रोगी लोकांना, मानसिक रोगी का म्हणलो मी, आता काय बोलावं काय ते कमी, कारण पॉइंट नंबर 2 म्हणजे कौशल्य विकास वाढ होत नाही. आता हे कौशल्य स्किल्स डेव्हलपमेंट होऊ शकत नाही माणसामध्ये. का? कारण आपल्याला समजा एखादा प्रोजेक्ट करायचा आहे, त्या प्रोजेक्टचा फक्त प्रॉम्प्ट टाकला, त्याचा उत्तर आपल्या पुढे लगेच येतो, 2 मिनिटामध्ये येतो, एका सेकंदामध्ये येतो. आणि यामुळे आळशी माणूस अजून त्याकडे अट्रॅक्ट होतो आणि त्याच्यामुळे अनेक वेगळे वेगळे प्रॉम्प्ट्स टाकून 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 तो अनेक गोष्टी तर मिळवतो, पण त्याच्या भेजामध्ये फिरत नाही. पण का? कारण मला तर एका सेकंदामध्ये उत्तर मिळतोय. अगदी 2 दिवसापूर्वी मी एका शिक्षकांना पाहिलं, एक गणिताचा विषय होता. त्या गणिताच्या विषयासाठी फक्त सोपी बेरीज करायची होती. त्या शिक्षकांनी प्रश्न विचारला विद्यार्थ्यांना आणि त्या कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनी पटापट आपापले मोबाईल्स काढले, त्यामध्ये कॅल्क्युलेटर काढले आणि बेरजेचे गणित सोडवायला सुरुवात केली. आता इतका डेव्हलप जर आपला भारत देश होत आहे तर मोदीजी तुम्हाला एक विनंती आहे, या शाळा बंद करून टाका. कशाला ठेवल्यात? AI मधूनच शिकतो आम्ही. हा, करा बंद, काय प्रॉब्लेम नाही. Artificial Intelligence आहे शिवाय आपल्याकडे. जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीस सांगितलं होतं की तिसरा पॉईंट इतका इम्पॉर्टंट आहे, तुमच्या लाईफमध्ये इतका इफेक्ट टाकून जाईल तुम्हाला कळणार देखील नाही त्यांनी केलं तरी काय. आणि त्या तिसऱ्या पॉईंटमुळे आपल्या भारतालाच नाही, जागतिक पातळीवरती म्हणजे पूर्ण जगाला हा विषय सहन करावा लागत आहे. कसला? Artificial Intelligence मुळे होणारा परिणाम. नंबर 3, बेरोजगारी. या बेरोजगारीमुळे आपले वेतन नक्की कमी झालेले आहे आणि त्या वेतन कमी झाल्यामुळे आपल्याला इतर वस्तू घेण्यास खूप सारी अडचण येत आहे. मग आपल्याकडे तर सेव्हिंगही नाही. चला, इथे मी तुम्हाला काही शेअर मार्केट्स वगैरे नाही शिकवत की तुम्ही सेव्हिंग वगैरे करा. मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतोय की Artificial Intelligence योग्य प्रकारे वापरा. तरी यामधून एक मुद्दा निवडला तो म्हणजे बेरोजगारी. आता 3 नंबरचा मुद्दा म्हणजे बेरोजगारी. असं का? ज्या कामामध्ये 100 लोकांना काम करावे लागायचे एखाद्या ठिकाणी, समजा हेड बनत असतील गाडीचे महिंद्रासारख्या ठिकाणी, तिथे 4 जणांना एका शिफ्टमध्ये 200 हेड बनतात. तर एक मशीन, एक रोबोट, एक AI ते 2च तासामध्ये 200 जॉब्स काढून देणार. मग मला सांगा, फायदा कंपनीला माणसाकडून होणार की AI कडून, रोबोट कडून? बरोबर, तुमचं कमेंट मला उत्तर करा, तुमचं उत्तर मला कमेंट करा. नाही तर माझंच काय झालं, AI मधून विचारावं लागणार यार. हा, तर ठीक आहे. जर हा एक माणसाचा काम म्हणजे सॉरी 100 माणसाचा काम जर एक AI करत असेल तर मग त्या माणसाची गरज तरी काय? आणि या गोष्टीमुळे त्या माणसाची गरज उरलेली नाही, मग जॉब्स अवेलेबल नाहीच. कारण अशा फॅक्टरीजमध्ये जर रोबोट यूज केला तर खूप साऱ्या माणसांचे जॉब्स हे जातील. AI कशासाठी आणला? चांगल्यासाठी. पण तो वापरला कशासाठी जातोय?
आता काय सांगावं, चला पुढच्या पॉइंट्सकडे जाऊया आपण. आता जेव्हा AI आला, बहुतांश लोकांनी असा विचार केला असेल की या AI मुळे खूप छान पद्धत होणार, आपल्या जागतिक दैनंदिन जीवनामध्ये याचा खूप सारा फायदा होणार. पण याचा फायदा होण्याऐवजी माझ्याकडे एक म्हण नक्की आली, अरे मूर्खांनो, तुम्ही उद्या मेले तर तुम्हाला खांदा देण्यासाठी AI नसणार, माणसंच लागणार. तरी AIचा इतका पुळका, Artificial Intelligence. हा ठीक आहे, शैक्षणिक पात्रतेसाठी म्हणजे सॉरी, शिक्षण चालू असेल एखाद्याचं, त्याला अभ्यासक्रमासाठी ही गोष्ट वापरणे खूप छान आहे. पण इतरांच्या नोकऱ्या खाणे ही गोष्ट कुठून आहे? चला मला कमेंट करा या विषयावरती तुम्हाला काय वाटतंय. ओके, तर जोपर्यंत आपण योग्य प्रकारे Artificial Intelligence वापरत नाही तोपर्यंत आपल्याला एक गोष्ट तर कधी समजणार नाही की ही गोष्ट फक्त आपल्या भल्यासाठी होती.